सर्वांच्या ग्रामस्थ लाईव्हमध्ये आपलं स्वागत. मी किसनराव जोर्वेकर, संपादक, सर्वांचा ग्रामस्थ लाईव्ह. आज आपण ज्या ठिकाणी उभा आहोत, म्हणजे आज मी ज्या ठिकाणी आज उभा आहे ती जागा चाळीसगाव टेक्स्टाईल मिलच्या मालकीची आहे. ही करोडो रुपये किमतीची जागा या ठिकाणी चाळीसगाव टेक्स्टाईल मिलच्या संबंधित म्हणजे राष्ट्रीय वस्त्रोद्योग महामंडळाच्या संबंधित व्यवस्थापनाने खाजगी बिल्डरला या ठिकाणी ती विकलेली आहे, याची माहिती मला त्या ठिकाणी मिळालेली आहे. ही जागा, मिलची जागा त्या ठिकाणी जरी खाजगी बिल्डरला त्या ठिकाणी विकण्यात आली असली तरी व त्या संदर्भात कोणाची काही हरकत नसली तरी या ठिकाणी ह्या समोर जवळपास 50 वर्षापूर्वी चाळीसगाव नगरपालिका शिक्षण मंडळाची शाळा या ठिकाणी सुरू होती. त्यानंतर ही शाळा हे चाळीसगाव नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये ज्या काही नगरपालिका शिक्षण मंडळाच्या शाळा त्या ठिकाणी आहेत व होत्या, त्या सर्व शाळांची अवस्था सध्या अत्यंत वाईट झालेली आहे. या ठिकाणी ही जी काही शाळा होती ही 1975ला नगरपालिकेच्या शिक्षण मंडळाकडे, नगर परिषदेच्या शिक्षण मंडळाकडे वर्ग करण्यात आली. तेव्हापासून ही शाळा काही वर्ष सुरू होती, नंतर शाळा बंद पडली. परंतु आजही या शाळेवर, या जागेवर त्या ठिकाणी नगर परिषद शिक्षण मंडळाचा अधिकार व हक्क आहे. ही शाळा नगरपालिकेच्या मालकीची आहे. समजा ही चाळीसगाव नगरपालिकेच्या शिक्षण मंडळाच्या मालकीची नसली तरी आजही या जागेवर, शाळेवर नगरपालिका शिक्षण मंडळाचा अधिकार व हक्क आहे. असं असताना काही दिवसापूर्वी संबंधित जो काही ठेकेदार असेल किंवा जो कोणी बांधकाम व्यावसायिक असेल त्यानं या ठिकाणी बेकायदेशीररित्या नगरपालिकेची कोणती परवानगी न घेता, नगरपालिका शिक्षण मंडळाची कोणती परवानगी न घेता या शाळेची इमारत पूर्णपणे पाडून टाकली JCBच्या साहाय्याने. या इमारतीमध्ये त्या ठिकाणी नगरपालिका शिक्षण मंडळाचं साहित्य होतं, ते साहित्य देखील या संबंधित ठेकेदाराने व त्यांच्या माणसाने परस्पर विकून टाकलं. हा देखील एक मोठा चोरीचा गुन्हा आहे. इमारत नगरपालिका शिक्षण मंडळाची आणि नगरपालिकेची परवानगी न घेता पाडणं हा देखील मोठा गुन्हा आहे. परंतु सध्या चाळीसगाव शहरामध्ये काही ठेकेदारांना राजाश्रय आहे आणि म्हणून ते कायदा जुमानत नाही, कायद्याला मानत नाही. ज्या जागा त्यांना मोक्याच्या वाटतात त्या जागा बळजबरीने एक तर विकत घेतल्या जातात आणि जर एखादा देत नसेल तर त्याला दहशत दमबाजी दाखवून त्या जागा विकत घेतल्या जातात. आज या जागेच्या संदर्भातली तीच परिस्थिती आहे. या ठिकाणी काही भाडेकरू, आता ही जी काही कॉलनी या ठिकाणी दिसते ही जवळजवळ कमीत कमी 70-80 वर्षाची जुनी ही कॉलनी. इथं या ठिकाणी मिलचे अनेक अधिकारी राहायचे, कर्मचारी राहायचे. आज मिल बंद पडल्यानंतर ते कर्मचारी या ठिकाणावरून निघून गेले, त्यांना काढण्यात आलं. परंतु आज ही कॉलनी ज्या अवस्थेमध्ये आहे ती कॉलनी बेकायदेशीर पाडण्याचा देखील या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. या ठिकाणी या शाळेच्या इमारतीजवळ कोणी भाडेकरू राहत होते, त्यांचं सामान सुद्धा या ठिकाणी होतं. त्यांची परवानगी न घेता, त्यांना विश्वासात न घेता निकुम नावाचे जे काही कर्मचारी होते ते वारले. त्यांचा मुलगा पुण्याला आहे, त्याला न विचारता त्याची कोणती परवानगी घेता त्याचं घर देखील पाडून टाकलं. आपण बघा, ही त्या ठिकाणी भिंतीला फार मोठा रस्ता त्या ठिकाणी बेकायदेशीररित्या केलेला आहे. हा रस्ता करताना देखील कोणत्या प्रकारची परवानगी त्या ठिकाणी घेतलेली नाही. मिलचं काळचं वैभव होतं केडी पाटील असताना. त्या ठिकाणी या ठिकाणी जे स्टेज दिसतं या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे, गणपती दरवर्षी बसवला जायचा, गावातले भाविक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दर्शनाला यायचे. हा सगळा परिसर एकेकाळचा ऐतिहासिक परिसर होता. गिरणी त्या ठिकाणी सुरू होती, हजारो कामगार त्या ठिकाणी पोट भरायचे, अनेकांचे संसार चालायचे. चाळीसगावचं वैभव असलेली ही मिल नंतरच्या काळात बंद पडली. ही मिल बंद पडल्यानंतर मिल कामगारांच्या कुटुंबाची वाताहत झाली. आज अनेक कुटुंब देशोधडीला लागलेले आहेत. केडी पाटील नंतर या ठिकाणी जे काही व्यवस्थापन आलं युनियनचं, त्याच्यामध्ये राणा असतील, यांनी असेल व त्यांनी संगनमताने या ठिकाणी त्या ठेकेदाराशी काही हातमिळवणी केली असेल किंवा अधिकाऱ्यांची हातमिळवणी केली असेल, त्या अनुषंगाने या जागेची विल्हेवाट लावली. याच्यामध्ये करोडो रुपये त्या ठिकाणी मिळवले, कमिशन देखील खाण्यात आलं. अशा प्रकारे या जागेची विल्हेवाट या ठिकाणी लागली. ही जागा राष्ट्रीय वस्त्रोद्योग महामंडळाच्या मालकीची आहे, मिलच्या मालकीची आहे. तिची विल्हेवाट लावताना कायदेशीर बाबी पूर्ण केल्या का नाही हे गुलदस्त्यात आहे. परंतु असं असलं तरी या ठिकाणी शाळा पाडण्याचा, शाळेची इमारत पाडण्याचा कोणताही अधिकार नाही.
चाळीसगाव शहरामध्ये नगरपालिकेच्या ज्या काही शाळा होत्या त्या सर्व शाळा जवळपास बंद पडलेल्या आहेत. शाळेमध्ये विद्यार्थी येत नाही. खाजगी मालकांनी नगरपालिकेची परवानगी न घेता, नगरपालिका शिक्षण मंडळाची परवानगी न घेता अनेक जागांचे त्या ठिकाणी कब्जे केले. मात्र त्या अनुषंगाने शिक्षण मंडळाने काही कारवाई केल्याचं दिसत नाही. यामागे नगरपालिका शिक्षण मंडळाचे अधिकारी असतील, नगरपालिकेचे मुख्याधिकारी असतील, नगरपालिकेचे इतर अधिकारी असतील, यांचं आणि संबंधितांचं संगनमत आहे आणि या संगनमतातून चाळीसगाव शहरातल्या नगर परिषदेच्या मालकीच्या सर्व शाळा बंद पडलेल्या आहेत. एकीकडं मला चाळीसगाव तालुक्याचा विकास करायचा आहे, मला हे शहर मॉडेल शहर करायचं आहे, महाराष्ट्रामध्ये या गावाचं नाव झालं पाहिजे, या शहराचं नाव झालं असं म्हणायचं, असं आमच्या तालुक्याचे आमदार मंगेश चव्हाण हे नेहमी सांगतात. त्यांचं सांगणं किंवा त्यांचा दृष्टिकोन कितीही चांगला असला त्याबद्दल काही हरकत घेण्याची आम्हाला काही गरज नाही. परंतु मला आमदार साहेबांना सांगायचं आहे की आपण एक फार मोठं योगदान या शहराच्या विकासासाठी देत असले, या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी देत असले, रस्त्यांचे प्रश्न सोडवत असले, त्याच्यानंतर पाणी पुरवठ्याचे प्रश्न असतील, परंतु मला असं आपल्याला सांगायचं आहे की या तालुक्यातलं एकेकाळचं वैभव असलेली ही मिल बंद पडलेली आहे. कामगारांची वाताहत झालेली आहे. मिलच्या मालकीची कोट्यावधी रुपयाची ही जागा खाजगी बिल्डरच्या घशात गेलेली आहे आणि ती गेली. परंतु आज या ठिकाणी ज्या पद्धतीने बेकायदेशीर कारभार चालतो त्या अनुषंगाने आपण काय करता, चाळीसगाव नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातल्या सगळ्या शाळा बंद पडल्या आहेत. त्या बंद पडल्यामुळे गरिबांच्या मुलांना त्या ठिकाणी शिक्षण घेता येत नाही. खाजगी शाळांमध्ये मोठ्या प्रमाणात अनुदान त्या ठिकाणी द्यावं लागतं, मोठ्या प्रमाणात डोनेशन त्या ठिकाणी द्यावं लागतं, प्रवेश मिळत नाही. खाजगी शाळांच्या एका एका वर्गामध्ये 60-60 70-70 मुलं त्या ठिकाणी शिकतात, तरी देखील नगरपालिकेच्या शाळा बंद पडल्याने अनेक विद्यार्थ्यांचे, गरिबांचे विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेऊ शकत नाहीत. त्यांना खाजगी शाळेमध्ये जायचं असेल तर तेवढा पैसा नाही. अशी सारी परिस्थिती असताना नगरपालिकेच्या शाळा का बंद पडल्या, त्या दृष्टीने आपण आमदार म्हणून काय प्रयत्न केले? कधी आपण मुख्याधिकाऱ्यांची बैठक घेतली, नगरपालिका शिक्षण मंडळाच्या संबंधितांची बैठक घेतली, शासनाकडे हा प्रश्न आपण कधी उपस्थित केला, शिक्षण मंत्र्यांशी कधी चर्चा केली? चाळीसगाव तालुक्यातला जिल्हा परिषदेच्या शाळा आहे त्यांचं खाजगीकरण त्या ठिकाणी होत आहे, विद्यार्थ्यांची संख्या त्या ठिकाणी कमी होत आहे. तालुक्यातल्या आरोग्य केंद्रांच्या इमारती भकास झालेल्या आहेत, त्या ठिकाणी पाहिजे तशा वैद्यकीय सुविधा मिळत नाहीत. या अनुषंगाने आपण काय केलं आमदार साहेब? मी बेलंगेचा प्रश्न उपस्थित केला, मी त्या ठिकाणी धर्म डोळ्याच्या धर्मार्थ दवाखान्याचा प्रश्न उपस्थित केला, बॅडमिंटन हॉलचा प्रश्न उपस्थित केला. ते अत्यंत महत्त्वाचे प्रश्न मी त्या ठिकाणी सार्वजनिक केलेले असताना या प्रश्नांची, सार्वजनिक झालेल्या प्रश्नाची आपण काय दखल घेतली? मला आपल्याला विनंती आमदार साहेब की आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करता हे आम्ही नाकारत नाही. आपण राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम करता. आपण शेतकरी पुत्र आपल्याला स्वतःला म्हणवता, वारकरी पुत्र म्हणवतात, पण बेलंगेच्या संदर्भामध्ये आपण अजून कोणतीही प्रतिक्रिया ठिकाणी दिली नाही. ही जी काही शाळेची इमारत पाडली, ते शाळेची इमारत ज्यांनी पाडली त्याची आपण चौकशी करा. नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना आपण त्या ठिकाणी विचारा. या अनुषंगाने अधिक माहिती जेव्हा आमच्या हातात येईल, येणारच आहे, त्या अनुषंगाने नंतर विस्तृत या प्रकरणावर मी प्रकाश झोत टाकणार आहे. शिवाय तालुक्यातल्या अनेक प्रश्नांवर, मग ती गव्हर्नमेंट डेअरी असेल, मिल्क युनियन असेल, त्या प्रश्नांवर देखील मी प्रकाश झोत टाकणार आहे. आपल्याला खरोखर असं वाटत असेल की चाळीसगावचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, आपण तो करण्याचा प्रयत्न करतात, परंतु तो विकास करत असताना गरिबांसाठी जे काही संस्था आहेत, शेतकऱ्यांच्या जे काही संस्था आहेत, त्या मोडकळीस आल्या, बंद पडलेल्या आहेत, त्या दृष्टीने आपण काही प्रयत्न करणार आहात की नाही याचं उत्तर आपण तालुक्याला द्यावं ही विनंती.